लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी फाटा भागात एका नामांकित कंपनीचे बनावट कपडे विक्री करण्याचा प्रकार कपडे विक्रेत्या बड्या व्यापाऱ्याच्या चांगलाच अंगलट आलेला आहे. कंपनीवर टाकलेल्या छाप्यात 6 ते 7 लाखांचे ब्रँडेड कंपनीचे नाव असलेले बनावट कपडे आढळून आल्यानं या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात कॉपीराईट कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाथर्डी फाट्यावरील प्रशांत नगर येथील रहिवासी हरिश्चंद्र नथुरराव यांचे कपड्याचे शोरूम आहे. संशयित राव यांच्या दुकानात एका नामांकित कंपनीचे लोगो असलेले परंतु कंपनीचे अधिकृत वितरक नसताना आणि हुबेहूब टी शर्ट आणि इतर कपड्यांवर लोगो नावे टाकून विक्री करत असल्याचा प्रकार कंपनीच्या तपासणीत आढळून आलेला आहे. त्यानुसार संशयित टेक्स्टाईल मालकाविरोधात अधिकृत कंपनीचे महेंद्र सोहन सिंग यांनी तक्रार दिलेली आहे. कंपनीचे स्वामित्व असलेल्या बनावट टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्टची नाशकात राजरोस विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.